नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण सर्व पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? योग्य पर्याय आहे 2. तर ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन नागपूर येथे करण्यात आले आहे. तर ऑक्सिजन बर्ड पार्कलाच अमृत महोत्सव उद्यान असे देखील म्हणतात. हवा प्रदूषण कमी करण्यासाठी लवकर वाढणाऱ्या व ऑक्सिजन निर्माण करणाऱ्या वृक्षांची लागवड येथे केली आहे. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्र राज्य शस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे? योग्य पर्याय आहे 2. तर दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्र राज्य शस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 3, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक कोण? योग्य पर्याय आहे 3. तर प्रवीण तरडे हे धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. प्रश्न क्रमांक 4, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024ची थीम काय आहे? योग्य पर्याय आहे 1. तर नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024ची थीम आहे Be a road safety hero, म्हणजेच रस्ते सुरक्षा नायक व्हा. प्रश्न क्रमांक 5, स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी म्हणजे समतेचा पुतळा हा कोणाचा आहे? योग्य पर्याय आहे 4. तर स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी हा श्री रामानुजाचार्य यांचा पुतळा आहे. तर स्टॅच्यू ऑफ युनिटी हा सरदार पटेल यांचा आहे. तर संत रामानुजाचार्य यांच्या 1000व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 फेब्रुवारी 2022 रोजी हैदराबादजवळ स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी या पुतळ्याचे अनावरण केले.
प्रश्न क्रमांक 6, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? योग्य पर्याय आहे 4. तर पेमा खांडू हे अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक 7, ऑपरेशन ब्लू फ्रीडम हे कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे 3. तर ऑपरेशन ब्लू फ्रीडम हे दिव्यांग लोकांची सियाचीन हिमनदीवर चढाईशी संबंधित आहे. तर याचा उद्देश दिव्यांग लोकांना सियाचीनवर चढाई करण्यात प्रोत्साहन देणे हा आहे. प्रश्न क्रमांक 8, जानेवारी 2023मध्ये विरासत साडी महोत्सव कोठे पार पडला? योग्य पर्याय आहे 2. तर जानेवारी 2023मध्ये विरासत साडी महोत्सव नवी दिल्ली येथे पार पडला. प्रश्न क्रमांक 9, तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने मदत केलेल्या मोहिमेचे नाव काय? योग्य पर्याय आहे 2. तर तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने मदत केलेल्या मोहिमेचे नाव आहे ऑपरेशन दोस्त. तर ऑपरेशन दोस्त हे 6 फेब्रुवारी 2023 रोजी तुर्की व सिरिया या दोन्ही देशांना भूकंपाने उद्ध्वस्त केल्यानंतर सिरिया आणि तुर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने सुरू केलेली शोध आणि बचाव मोहीम होती. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते अँटी टँक मिसाईल भारताने निर्माण केले आहे? योग्य पर्याय आहे 3. तर नाग हे अँटी टँक मिसाईल भारताने निर्माण केले आहे. तर नाग हे भारताच्या तिसऱ्या पिढीतील रणगाडा विरोधी क्षेपणास्त्र आहे. प्रश्न क्रमांक 11, भारतीय हवाई दलाने गगनशक्ती 2024 हा युद्ध सराव कोठे घेतला? योग्य पर्याय आहे 2. तर भारतीय हवाई दलाने गगनशक्ती 2024 हा युद्ध सराव पोखरण येथे घेतला. प्रश्न क्रमांक 12, अंगारा A5 हे अवकाश रॉकेट कोणत्या देशाने विकसित केले?
योग्य पर्याय आहे 1. तर अंगारा A5 हे अवकाश रॉकेट रशिया या देशाने विकसित केले. प्रश्न क्रमांक 13. प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? योग्य पर्याय आहे 2. तर प्रलय हे क्षेपणास्त्र DRDO या संस्थेने विकसित केले आहे. तर प्रलय हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे लघु पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. प्रश्न क्रमांक 14. ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणामार्फत राबवले जाते? योग्य पर्याय आहे 2. तर ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन भारतीय सीमा सुरक्षा दलाकडून राबवले जाते. तर हिवाळ्यात धुक्यामुळे सीमेपलीकडून होणारी घुसखोरीचा सामना करण्यासाठी सीमा सुरक्षा दल दरवर्षी हे ऑपरेशन राबवतात. प्रश्न क्रमांक 15. अबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? योग्य पर्याय आहे 1. तर अबेल पुरस्कार हा गणित या विषयासाठी दिला जातो. तर अबेल पुरस्काराला गणितातील ऑस्कर पुरस्कार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 16. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून 31 जुलै 2024 रोजी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. योग्य पर्याय आहे 4. तर केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून 31 जुलै 2024 रोजी प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? योग्य पर्याय आहे 3. तर नवल बजाज हे महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे सध्याचे प्रमुख आहेत.
प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? योग्य पर्याय आहे 4, तर CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 19, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? योग्य पर्याय आहे 1, तर होट्टल मंदिर हे हेमाडपंथी या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे. तर हे सिद्धेश्वर मंदिर होट्टल, देगलूर, जिल्हा नांदेड येथे स्थित एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 20, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? योग्य पर्याय आहे 4, तर चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कचनेर म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे आहे. प्रश्न क्रमांक 21, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे कोणी नेतृत्व केले? योग्य पर्याय आहे 1, तर तिसऱ्या पानिपत युद्धात सदाशिवराव पेशवे यांनी मराठ्यांचे नेतृत्व केले. तर पानिपतचे तिसरे युद्ध मराठा साम्राज्य सेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यात 14 जानेवारी 1761 मध्ये हरियाणा राज्यात झाले. प्रश्न क्रमांक 22, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य म्हणजेच वन मॅन आर्मी असे कोणी केले? योग्य पर्याय आहे 1, तर लॉर्ड माउंट बॅटन यांनी महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे केले. प्रश्न क्रमांक 23, निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? योग्य पर्याय आहे 3, तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्ममठ ही संस्था उभारली.
प्रश्न क्रमांक 24, ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिले आहे? योग्य पर्याय आहे 2, तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 25, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? योग्य पर्याय आहे 1, तर बिग ॲपल हे न्यूयॉर्क या शहराचे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 26, पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वतावर आहेत? योग्य पर्याय आहे 3, तर पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे सातपुडा पर्वतावर आहेत. प्रश्न क्रमांक 27, साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य पर्याय आहे 1, तर साल्हेर शिखर हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 28, कयाधू ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? योग्य पर्याय आहे 4, तर कयाधू ही नदी पैनगंगा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 29, सोनाका ही कोणत्या फळाची जात आहे? योग्य पर्याय आहे 1, तर सोनाका ही द्राक्ष या फळाची जात आहे. प्रश्न क्रमांक 30, प्रश्न क्रमांक 30, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? योग्य पर्याय आहे 1, तर कस्तुरी मांजर हे महाराष्ट्रातील रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 31, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे 1, तर वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे?
योग्य पर्याय आहे 4. तर संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम मोझरी, अमरावती येथे आहे. प्रश्न क्रमांक 33. प्रिन्सिपिया हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लिहिले आहे? योग्य पर्याय आहे 2. तर प्रिन्सिपिया हे पुस्तक आयझॅक न्यूटन या शास्त्रज्ञाने लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 34. वैद्यकशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते? योग्य पर्याय आहे 4. तर हिप्पोक्रेटस यांना वैद्यकशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 35. डॅश डॅश यावेळी फॉग लाईट वापरले जातात. योग्य पर्याय आहे 2. तर धुक्याच्या वेळी फॉग लाईट वापरले जातात. प्रश्न क्रमांक 36. हॅलोजन कुळातील नसलेले मूलद्रव्य कोणते? योग्य पर्याय आहे 4. तर हेलियम हे हॅलोजन कुळातील नसलेले मूलद्रव्य आहे. तर हेलियम हा मूलद्रव्य नसून हा निष्क्रिय वायू आहे. प्रश्न क्रमांक 37. रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? योग्य पर्याय आहे 2. तर रक्तातील हिमोग्लोबिन हे ऑक्सिजन वाहून नेण्याचे कार्य करते. प्रश्न क्रमांक 38. मायोपिया हा डॅश डॅश दोष आहे. योग्य पर्याय आहे 3. तर मायोपिया हा दृष्टीदोष आहे. प्रश्न क्रमांक 39. चार्ल्स डार्विन यांचा पहिला सिद्धांत कोणता? योग्य पर्याय आहे 2. सक्षम तोच टिकेल हा चार्ल्स डार्विन यांचा पहिला सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक 40. भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? योग्य पर्याय आहे 4. तर मोटुरी सत्यनारायण हे भाषा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 41. भारतातील खालीलपैकी कोणती भाषा ही अनुसूचित भाषा नाही?
योग्य पर्याय आहे 2. तर गोंडी ही भारतातील अनुसूचित भाषा नाही. प्रश्न क्रमांक 42. भारतीय राज्यघटनेत कलम 315 खालील गोष्टीशी संबंधित आहे. योग्य पर्याय आहे 2. तर भारतीय राज्यघटनेत कलम 315 हे राज्य लोकसेवा आयोगाच्या स्थापनेशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 43. खालीलपैकी कोणती संस्था ही घटनात्मक संस्था नाही? योग्य पर्याय आहे 2. तर योजना आयोग ही संस्था घटनात्मक संस्था नाही. प्रश्न क्रमांक 44. डॅश डॅश या दिवसापासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारची बँक म्हणून काम पाहत आहे. योग्य पर्याय आहे 1. तर 1 एप्रिल 1935 या दिवसापासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारची बँक म्हणून काम पाहत आहे. प्रश्न क्रमांक 45. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. योग्य पर्याय आहे 1. तर लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना 1 सप्टेंबर 1956 रोजी झाली. प्रश्न क्रमांक 46. जसे भारतासाठी नीती आयोग तसे महाराष्ट्रासाठी काय? योग्य पर्याय आहे 2. तर जसे भारतासाठी नीती आयोग तसेच महाराष्ट्रासाठी मित्रा म्हणजेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन होय. प्रश्न क्रमांक 47. आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? योग्य पर्याय आहे 2, सॉरी 1. तर 2005 या दिवशी आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने संमत केला. प्रश्न क्रमांक 48. चॅट जीपीटी कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे 3. तर चॅट जीपीटी ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 49, जॉन ॲड्रियन शेफर्ड बॅरून हे कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे 2. तर जॉन ॲड्रियन शेफर्ड बॅरून हे ATMशी संबंधित आहे. आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या निर्माण होणे या रोगास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3. तर रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या निर्माण होणे या रोगास थ्रोम्बोसिस असे म्हणतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.